आविष्कार हे तरुणांसाठी समाजोपयोगी उपक्रम निर्माण करण्यासाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे. संशोधन प्रकल्पातून उद्योजकीय संकल्पना विकसित होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन DY Patil विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर CD Lokhande यांनी विद्यापीठात केलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा विद्यापीठस्तरीय आविष्कार महोत्सव 14 व 16 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला. सिफार्ट सभागृहात आयोजित या महोत्सवात 4 जिल्ह्यातून 175 संघ व 250 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. आविष्काराचे उद्घाटन डॉक्टर CD Lokhande यांच्या हस्ते शनिवारी करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी हे होते. यावेळी कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव प्रशांत अमृतकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर CD Lokhande म्हणाले, विद्यार्थ्यांनी विविध संशोधन प्रकल्प यातून स्टार्टअपसाठी प्रयत्न करावेत. यासाठी प्राचीन भारतीय सांस्कृतिक वारसा आणि पारंपरिक औषधांचा अभ्यास करून ज्ञान समृद्ध करावे आणि या संकल्पनांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून सत्यापित करावे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या संशोधन कार्याचे व्यावसायीकरण करावे आणि ते केवळ पदवीसाठी मर्यादित ठेवू नये. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य फुलारी म्हणाले की आविष्कार ही नवसंशोधकांसाठी मोठी संधी आहे. 2 टप्प्यात स्पर्धा घेण्यात आली असून आता तिसऱ्या टप्प्यात राज्य स्पर्धेत हे प्रकल्प सादर करण्यात येतील, असे प्रास्ताविकात डॉक्टर भास्कर साठे म्हणाले. डॉक्टर प्रवीण यन्नावार यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला व पराग हासे यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी आभार मानले.